सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
प्रभाग दहामध्ये अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांची भव्य रॅली. जत नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला वेग आला असताना प्रभाग क्रमांक दहामधून अपक्ष उमेदवार फिरोज नदाफ यांनी काढलेली ऑटोरिक्षा रॅली भव्य उत्साहात पार पडली. संपूर्ण प्रभागातून निघालेल्या या रॅलीने अक्षरशः सर्वांचे लक्ष वेधून घेतले. रॅलीत शेकडो समर्थकांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे ऑटोरिक्षा सजवून काढण्यात आलेली ही रॅली प्रभागात मोठी चर्चा ठरत असून ऑटोरिक्षा हा प्रचाराचा मुख्य आकर्षण बनला आहे. रॅलीदरम्यान घोषणाबाजी, ढोल ताशी आणि युवकांचा उत्साह यामुळे प्रभागातील वातावरण पूर्णपणे तापले होते. स्थानिक नागरिकांनीही रॅलीला मोठा प्रतिसाद दिला. अपक्ष असतानाही फिरोज नदाफ यांनी जनतेच्या मनात ठसा उमटवला असून त्यांच्याबद्दल प्रभागात सकारात्मक लाट असल्याचे स्पष्ट दिसत आहे. अनेक ठिकाणी नागरिकांनी पुष्पवर्षाव करून उमेदवारांचे स्वागत केले. प्रभागातील जाणकारांच्या मते रॅलीनंतर प्रभाग दहामध्ये विजय नक्की अशी चर्चा जोरात रंगू लागली आहे. शहरभरातूनही नदाफ यांच्या पाठीशी भक्कम समर्थन असल्याचे चित्र दिसत आहे. प्रचाराच्या या दमदार सुरुवातीमुळे प्रभाग क्रमांक दहामधील निवडणूक अधिकच रंगतदार झाली असून पुढील काही दिवसात प्रचाराला आणखी वेग मिळण्याची शक्यता आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.